आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
ट्रिनिटी कॉलेज बोपदेव घाट परिसरात गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कॉलेजाबाहेरील रोडवर तरुणाला कोयत्याने मारहाण करणाऱ्या टोळीला कोंढवा पोलिसांनी जेरबंद केले आहे. पोलिसांनी 7 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून शस्त्र व वाहने असा 3,80,000चा माल जप्त केला आहे. भावेश बाळासाहेब कुंजीर वय 23 वर्षे राहणार सासवड, अथर्व कैलास पवार वय 21 वर्षे राहणार BT Kawade road Dalvinagar Ghorpadi, Suraj Sachin Raut वय 21 वर्षे राहणार सासवड बोपदेव घाट रोड येवलेवाडी, आर्यन विलास पवार वय 18 वर्षे राहणार ओम सोसायटी दळवीनगर घोरडी, सौरभ प्रदीप लोंढे वय 18 वर्षे राहणार संदेश सहकारी सोसायटी संभाजीनगर धनकवडी, मूळ राहणार सातेफळ तालुका कळंब जिल्हा धाराशिव, राज दिगंबर रोंगे वय 19 वर्षे राहणार सिंगापूर होम्स येवलेवाडी, वरुण बबन भोसले वय 21 वर्षे राहणार आनंदनगर जेजुरी तालुका पुरंदर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ट्रिनिटी कॉलेज समोरील रोडवर 16 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता विश्वजित बाबाजी हुलवळे वय 19 वर्षे राहणार येवलेवाडी याला कोयत्याने मारहाण करून जबर जखमी केले होते. त्यावरून कोंढवा पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना 18 जानेवारी रोजी पोलीस हवालदार सतीश चव्हाण व विशाल मेमाणे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हे राज रोंगे याच्या येवलेवाडीतील सिंगापूर होम्स येथे लपले आहेत. पोलिसांनी तातडीने तेथे जाऊन घरावर छापा घालून सातही आरोपींना पकडले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली धारदार शस्त्रे व वाहने असा एकूण 3,80,000चा माल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉ. राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल रौफ शेख, सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार अमोल हिरवे, सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चिणके, पोलीस अंमलदार संतोष बनसुडे, लक्ष्मण होळकर, शाहिद शेख, सूरज शुक्ला, सागर भोसले, सुजित मदन, राहुल थोरात यांच्या पथकाने केली आहे.